ग्रामपंचायतीच्या निवडणुका रंगात येऊ लागल्या असतानाच अवैध दारूची वाहतूक करताना एका युवकास विशेष पोलीस पथकाने अटक केली. त्याच्याजवळून 1.5 लाखांपेक्षा जास्त रुपयांचा माल जप्त केला. ही कारवाई मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीत रात्री 10 वाजताच्या सुमारास करण्यात आली. या प्रकरणी धामणगाव रेल्वे येथील 27 वर्षीय पवन ठाकरे असे अटक केलेल्या युवकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक 10 जानेवारी रोजी पोलीस स्टेशन मंगरूळ हद्दीत पोलीस अधीक्षक amravati ग्रामीण यांच्या आदेशाने आगामी ग्रामपंचायत निवडणुका 2021 संबंधाने जुगार रेड करणे कामी स्थानिक गुन्हे शाखा पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहितीदाराकडून त्यांना खबर मिळाली की वरील नमूद आरोपी हे ग्राम सोनेगाव फाटा मार्गाने चारचाकी वाहनांमध्ये अवैधरित्या दारूची चोरटी वाहतूक करीत आहे. त्यावरून पोलिसांनी रेड केली असता आरोपीच्या ताब्यातून देशी दारूच्या 14 पेट्या किंमत अंदाजे 37,680 रुपये आणि एक मारुती सुझुकी कंपनीची अल्टो कार किंमत अंदाजे 1,25,000 रुपये असा एकूण 1,62,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एका आरोपीसह पुढील कारवाईकरता पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय आकरे आणि कर्मचारी सुनील महात्मे, सय्यद अजमत, स्वप्नील तवर, योगेश सांबारे, मंगेश लकडे यांनी केली. पंकज साबूसह जयकुमार घिया, Vidarbha News, अचलपूर.